चल काय येतो मी. आई चल मी येतो. नको डोळे भरून आणू, काळजी घे. नको रे. मग तू रडते त्याच्यामुळे मला नाही इथून घर सुटत. मग बाबा गेले आता कोण काळजी घ्यायला आहे तुझी तरी?
नको रे बाळा, शिक, शिकून लय मोठं हो.
आता तू माझ्या शिक्षणाचं राहिले तर थोडे दिवस मी नोकरीच लागणार आहे आता.
तुझ्या बाबांचं स्वप्न होतं तू शिकून मोठा साहेब हो.
नाही होईन मी आता साहेब झाल्याशिवाय, साहेब झाला ना मगच घरी येईन.
आणि काळजी घे बाळा.
तू काळजी घे, मी आहे काळजी घ्यायला, पण तू काळजी घे आणि वेळेवर जेवण करत जा.
बाबा गेल्यापासून मला कुणाचा आधार आहे रे? तुझाच आहे. तुलाच बघून जगत होते मी. आता तू एवढ्या लांब शिक्षणाला जाणार, मी घरात एकटीच. मला फोन करत जा.
फोन करीत जाईन, पण रडू नको तू.
नाही रडत.
काळजी घे, रडू नको आई.
अरे
तू रडू नको, मी नसतो जात.
नाही.
जाऊ दे मला, नको नोकरी नाही तर.
नाही तुझा माझी काही काळजी करू नको.
तू माणसे
माझी काळजी घ्यायला आहे ना मानसी.
आई.
माणसे
हो, मी आहे अक्षय.
तू शिक,
काळजी घे तिची हा?
हो.
तू शिक, मोठा हो आणि मोठा अधिकारी होऊन ये आणि मग आपण सुखाने राहू.
हो मग मी तशी नाही, आपण सगळे सोबत राहू. तुला मी तिकडे ना घेऊन जाईन जिकडे माझा जॉब.
आणि जेवणाची काळजी घे, तब्येतीकडे लक्ष दे आणि माझी काय बी काळजी करू नको बघ.
मी मी घेतो माझी काळजी, पण तू तुझी काळजी घे.
हो, मी आहे ना काळजी घ्यायला, तू कशाला काळजी करतोस?
हा, गेला की फोन करत जा.
हो फोन करीन पोहोचल्या तुला, पण काळजी घे.
आणि शिक्षणात डोकं दे.
हा हे आता का नोकरीला लागेलच मी एक महिन्यात, तर आता थोडंच राहिले माझं शिक्षण, पेपर झालं की नोकरीच लागेल. चल येऊ का?
आणि तिखट जरा कमीच खा, तुला त्रास होतो ना तिखटाचा.
हा आईची काळजी घ्या.
हो, मी घेते काळजी.
चल आई येऊ का?
कशी राहील रे मी तुझ्याशिवाय?
ओ,
तुझ्याशिवाय मी एक दिवस सुद्धा राहिले नाही. तुला कधी एकटं सोडून मी कुठे गेले बी नाही आणि तू एवढा लांब जाणार आहे आता.
नको रडू आई. मी नाही जात मग आई तुला सोडून, नको. तुझी कोण काळजी घेणे मग मी गेल्यावर?
मी आहे ना, तू नको काळजी करू, मी घेईल आईंची काळजी.
नको रडू आई.
नाही रडत.
मग जाऊ का नको मग?
नाही जा.
आशीर्वाद दे मला.
हा, सुखी राहा मोठा साहेब.
चल येऊ का?
हा हा ये.
एसटीच टाइम झालाय माझ्या. काळजी घे माणसे तिच्या.
हो, सावकाश जा.
हा आणि जेवण टायमाला कर. नाही हा फोन करतो.
फोन करा मला.
जाऊ का?
आई, तुम्ही नका काळजी करू हो. शिक्षणासाठी चाललाय ना तो. तुम्हाला वाटतं ना तो मोठा साहेब हवा, तशी बाबांची पण इच्छा होती ना. मग मग असं रडायचं का? तुम्ही रडला तर मग तो वीक नाही पडणार का? मग तुमच्या चेहऱ्यावर स्माईल असली ना, मग त्याच्या पण चेहऱ्यावर स्माईल असेल. मग कसं हसायचं, रडायचं नाही. मी आहे ना तुमची काळजी घ्यायला. मग मी पण तुमच्या मुलीसारखीच आहे ना.
हो.
मग नको रडू हा? चला, मी तुमच्यासाठी मस्तपैकी ना अद्रक घालून चहा करते, म्हणजे कशी तुम्हाला तरतरी येईल. चला हा? आता काळजी नाही करायची.
तू आईचं काय टेन्शन वगैरे घेऊ नको. मानसी आहे, मी आहे, आम्ही सगळं बघतो. तू काय टेन्शन वगैरे घेऊ नको. तू शिक्षणाकडे लक्ष दे आणि मोठा अधिकारी हो. आपल्याला माहित आहे आपण किती गरीब परिस्थितीतून आहे, तू मी सगळेच.
हा.
तू काहीतरी बन.
अरे हाय रे मी. हा.
मला पण वाटते तू काहीतरी बनायला पाहिजे. गावामध्ये गाडी बिडी काहीतरी घेऊन यायला पाहिजे सरकारी. तू बन, आईचं टेन्शन नको घेऊ.
नको, पण तू पण आहे ना लक्ष दे जाय. आता ते बाबा गेल्यापासून टेन्शन मध्ये जास्त जास्त.
हा, मी देतो लक्ष, नको टेन्शन घेऊ.
हा, चाललोय आता, बरेच दिवस झाले बाबामुळे इथं आलेलो होतो. फोन आलता कॉलेजवरून पण.
एक काम कर, आता शेवट आहे, कामाला लाग.
हा.
आईने लय कष्ट केल्यात,
नाही, लय आहे मला लय कष्ट तुम्ही शिकवलं.
नाही तर तिकडे टुकारवाणी वागू नको.
नाही.
कामाला लाग आणि लवकर ये, त्या आईची काळजी घ्यायला.
चालतंय, तुम्ही पण लक्ष असू द्या घराकडे.
लक्ष मी बी देतो, तसं तुझ्या वडिलाचा जोडीदारच होतो ना, त्यांच्यावर बी कमी होतं का लक्ष माझं?
हा. नाही
आईवर बी नाही राहणार. पण तू काय कर, कामाला लागायचं बघ,
हा, आता कामाला आता पेपर ते पेपर चालू आहेत माझे पुढच्या महिन्यात.
नाही तर जाशील आणि टुकारवाणी हिंडशील.
नाही नाही.
मग जा, एसटी टाइम झालाय तुझ्या.
हा, चला.
सोडू का काका? येऊ का?
हा हा, देतो देतो,
लक्ष द्या घरी आईकडं.
हा चला.
काय काळजी करू नको.
आई, ओ आई,
काय ग?
अहो काय करताय इथं तुम्ही?
अगं भांडी घासती बाई.
अहो उठा उठा.
अगं भांडी घासायचेत मला.
अहो मी असताना कशाला तुम्ही घासता भांडे? मी आहे ना.
अगं हाय की थोडेच घासते मी.
नाही नाही, ठेवा ते साईडला. तुम्ही बसा बरं इथं, पहिले खुर्चीवर बसा. हा या, बसा इथं.
अगं असं काय करते बाई, घासते की.
अहो नाही नाही, उठा, चला. हा उठा,
बाई ही पोरगी तर काय ऐकतच नाही.
या बसा. मी घासते ना, आणि मी असताना कशाला तुम्हाला काम करायची गरज आहे? हा
खरंच बाई तू आहे ना तर मला लय आराम आहे बघ.
मग तेच तर.
हा जसा अक्षय गेलाय तशी माझी किती काळजी घेतीस ग तू. हा मला कोणत्या बी गोष्टीची कमी पडू देत नाही बघ. जसा हा माझ्या हाताखाली अक्षय काम करायचा ना बघ, तशीच तू माझ्या हाताखाली काम करतीस. हा मला त्याची आठवण बी येऊ देत नाहीस बघ तू. हा
आणि आई, मला आयुष्यभर आवडेल करायला.
आ
कुठं काय, काहीच नाही.
काय बोललीस का तू?
नाही काय नाही.
हा बर बर.
खरंच बाई, तू लई चांगलीच बघ.
आता तो
अगं अक्षयचे बोलणं झालं का ग तुझं?
नाही ना, म्हणजे तो गेल्यापासून त्याने फोन पण नाही केला. मी केला होता फोन, पण बिझी लागला ना.
हम्म.
मला वाटलं परत करून फोन, पण त्यांनी परत फोन केलाच नाही.
मी बी केला बघ त्याला फोन, मग तो काय फोन उचला ना, उत्तर द्यायना.
हा,
बरं माणूस मिस कॉल बघितल्यावर तर फोन करते का नाही?
ते काय असेल ना, परीक्षा सुरू असतील ना त्याच्या, म्हणून तसं होत असेल.
हा बरोबर आहे.
हा, थोडं आपण पण समजून घेतलं पाहिजे ना, सारखं सारखं नको डिस्टर्ब करायला त्याला फोन करून पण.
त्या बरोबर आहे. त्याला सांगितलं आहे ना मी की बाबा फक्त अभ्यासावर लक्ष दे, म्हणूनच ते फोन उचलत नसन.
मग तेच तर. ते आहेच.
तसा माझा अक्षय लय गुणाचा आहे, त्याला माझी लय काळजी वाटत असेल नाही का ग?
हम्म. हो, ते आहेच. सगळ्यांची काळजी करणार आहे तो, म्हणून तर त्याच्या प्रेमात पडले ना मी.
आ अगं तू काय बडबडते एकटी?
हा, कुठं काय, काहीच नाही. ते सवय मला असं स्वतःशी बोलायची कधी.
हा ना, बरं ठीक आहे.
हा. <laughs> हो, झालंय माझं.
बरं झालं का तुझं? चल,
हा, मग मी भांडे घेते त्याच्यात काढून.
मी ना मस्त पोहे केलेत बघ, गरम गरम खाऊन घे चल.
अय्या, कांदे पोहे केले?
हाय चल, तुला आवडतात ना?
मला तर खूप आवडतात. हो, मला सांगायचं ना, मी केले असते, मला बोलवायचं.
बरं तू फोन लावला होतास का त्याला? करतीस का फोन त्याला?
अक्षयला?
हा.
हो करते फोन.
हं.
एक काम करते, मी ना आता आले ना तर भांडे घासायचे होते म्हणून तिथं फोन ठेवला मी, तो घेते, घेऊन येते लगेच.
हा ये घेऊन.
थांब. फोन करते.
लाव लाव.
स्पीकरवरच टाकू का?
नाही लाव तर तू फोन तरी लाव आधी, त्याने उचलला तर मग बोलू आपण, स्पीकरवर टाक मग.
हॅलो,
हॅलो.
कसा आहे अक्षय?
काय नाही, बरं आहे, बोल ना.
बाकी सगळं मजेत चालू आहे ना?
हा, मजेत चाललंय. आई रे?
आहे, त्या इथंच बसलेल्या आता.
हा होय.
हा, देऊ का त्यांच्याकड?
हा दे ना.
हा हा, घ्या बोला.
हॅलो आई.
बाळा अक्षय,
हा बोल की आई.
कसा आहेस रे तू?
बरं आहे.
खरंच बरा आहेस ना?
हो खूप बरं आहे आई. मी येतोय गावालाच येतोय.
तुला किती फोन केले रे, एक बी फोन उचलला नाहीस.
आई आई
तुला काय माझ्या आठवण बिठवण येत नाही काय?
लय आठवण व्हायची आई, पण काही कामात असल्यावर फोन करायला टाइम भेटत नव्हता.
एवढं काय काम रे की मला एकदा सुद्धा तू फोन केला नाहीस. अरे तू गेल्यापासून असं डोळ्याला डोळा लागत नाही बघ, सारखी तुझी आठवण येत असती. माझ्या पोरांनी खाल्लंय का नाही खाल्लं, झोपलाय का नाही झोपला, लय काळजी लागते बघ तुझी.
हो ग.
तू कधी येणार आहेस बाळा?
हो, निघालेलो आहे मी, येतोय रस्त्याने.
खरंच येणार आहेस?
हा, खरंच येतोय मी.
अक्षय येतोय.
अक्षय येते.
आणि फोन मस्त करीन करीन, मला मस्त लय आठवण यायची, पण पेपर चालू होते त्याच्यामुळे टाइमच भेटत नव्हता फोन.
नाही नाही, काय हरकत नाही बाळा, तू शिकून मोठा झाला, साहेब झालेलाच बघायचंय मला.
हा, येतोय आई, साहेब झाला आता कामाला जॉबला लागलोय.
कामाला बी लागलाय तू. हा ये ये ये.
हो, येतोय आई.
हा ये, मी तुझ्या ना आवडीचे ना मस्त आहे ना शंकरपाळ्या करून ठेवते.
हो आई, करून ठेव, मी आलो.
हा, आणि तुझे ते बेसन पिठाचे लाडू सुद्धा बनवून ठेवते.
हो. खरंच बनव.
हा बर, एक मिनिट थांब, मानसी बरोबर बोल.
हा. हो.
हॅलो हॅलो अक्षय,
हा, बोल काय.
लवकर ये बर का, आम्ही तुझी खूप वाट बघतोय. आणि मला तुला सांगायचंय एक, तू आल्यावरच मी बोलायला एक.
बर बर, चालतं चालतंय, आलोय, येतोय, आल्यावर बोलू.
हो चालेल, ये लवकर. हा
हा हा, चालतंय चालतंय, ठेवू.
हा हा, Bye bye.
हा हा. हा.
अक्षय येणार आहे.
हो आई, अक्षय येणार आहे.
किती दिवसांनी अक्षय येणार आहे नाही, त्याला एकदा कशी बघू असं झालंय बघ मला.
हम्म. डोळे तरसले असते ना त्याला बघण्यासाठी,
लय
माझे बी तरसलेत की.
खराब झालाय का चांगला असेल ग?
आता तुम्ही एवढं सगळं केलंय, मग खराब असलं तरी चांगलंच होईल की.
हा चल, आपण ना त्याच्या आवडीचे पदार्थ बनवू.
हो चालेल, हे फोन घ्या तुम्ही.
चल घे भांडी घे. हा भांडी घे भांडी.
चालेल, झालं एकदा तर सगळं करून.
चल बाई, बनवले सगळे पदार्थ, ते बघून आहे ना ते एकदम खुश होईल बघ.
त्याला अनारसे आवडेल ना माझ्या हातचे?
हो नक्कीच आवडेल. चल बस, थकली असशील ना तू?
हो मग काय तर.
ऐक ग,
तुम्ही थकले असते ना?
अगं मुलासाठी करायला लागल्यावर काही थकतोय होय आई.
ते आहेच, किती काय केलं तरी मुलासाठी जेवढं करू ना तेवढं कमीच आहे.
अक्षय कधी येईल ना असं झालंय बघ मला.
येईनच तो आता, लवकरच येईल.
मग कधी येईल?
येईनच तो. बोल.
निघाला होता ना, येतो म्हटलं थोड्या वेळात.
यायला पाहिजे होता बरं का आतापर्यंत. येईनच लवकर. पण तुम्ही केलेले पदार्थ आहे ना त्याला नक्की आवडतील बघा तुम्ही.
अगं त्याला आवडतात म्हणूनच म्हटलं ना करू.
<laughs> तेच तर, आणि तुमच्या हाताला जी चव आहे ना ती कोणाच्याच हाताला नाही या.
तसं नाही ग, आईने केलेले पदार्थ प्रत्येक पोराला लय आवडत असतात.
हा
हम्म. पण हा कधी येतोय?
किती छान ना. येईलच तो.
कसं असेल रे तुझ्या घरचे काय म्हणतील रे, आपण तर अचानक असं घरी चाललोय तर?
काय नाही म्हणणार अगं आई, आईला समजूतदार आहे, तशी समजून घेईन सगळं. काय नाही.
समजेल का पण नाही का?
नाही ग, ती सुशिक्षित आहे, समजून घेईन सगळं.
तसं जर काय मला तर नाही का, म्हणजे कसं आहे, आपण दोघं एक ठिकाणी जॉबला आहे ना,
हा.
त्याच्यासाठी नाही का म्हणलं आपण दोघं लग्न करू. तुला कसं वाटतं?
नाही ग, तिच्या तिला मी मी म्हणेन तसं, तिला तिला काय बाकीचं दुसरं काहीच नाही लागत.
हा का?
हा, आणि तिला विचारलं ते आपलं कधीच नाही नाही म्हणणार.
तुला काय वाटतं?
मला काय नाही अहो, आईचं काय, आईचं सगळं सुख माझ्यातच आहे. पप्पा तुलाच माहिती, पप्पा गेलेले आहेत त्याच्यामुळं.
हो. आणि मी तसं तुला ओळखते नाही का, म्हणजे वर्ष 6 महिने झाले ओळखते नाही का, म्हणून आपण दोघांनी हा डिसिजन घेतलाय, हा योग्यच आहे. कसं आहे म्हणजे तूही जॉब करतोय आणि मीही जॉब करते.
एकमेकांना आता ओळख पण चांगली झाली, आपण एकाच ह्याच्यात ऑफिसमध्ये येतात त्याच्यामुळे.
हो.
आणि काय आता नाही काय नाही, आई हा म्हणेन.
बघू आता आईंवर आहे काय म्हणतील ते.
नाही हा म्हणेन आई, मी विचारतो आईला.
बापरे, हे तर खूप खेडेगाव दिसते नाही का रे? कसं करमत तुला इकडे?
हो. आई सवय लागलेली इकडची, त्याच्यामुळे करमतंय.
काय ऑटो वगैरे इकडे तर काहीच भेटत नाही.
उलट तिकडून इकडं आलं, इकडे जास्त करमतंय.
हा का?
हा.
खरं म्हणतो का?
हो. ओके, घर आहे आमचं.
खरंच? वा, घर तर छान आहे.
हा, ये. ये आई असली. आई.
आई आला.
आयो.
पण ही कोण आहे सोबत आई?
काय माहित कोण आहे.
<laughs>
अक्षय आलास?
हो.
जोडी.
खुश राहा. कसं आहे?
हाय.
आणि
कसा आहेस अक्षय तू?
बरं आहे.
बरं आहे.
हो. अरे, ही माझ्या ऑफिस मधली मैत्रीण आहे.
ही कोण आहे?
अच्छा
हो का?
हो, आम्ही सोबत कॉलेजला होतो आणि त्याच्यानंतर आता सोबत ऑफिसलाच कामाला लागलोय.
माहित.
असं का? बरं,
हा.
नमस्कार.
नमस्ते.
ही माझी आई आहे आणि ही माझी हे पहिलीपासूनची मैत्रीण आहे.
हम्म.
हो.
हो का?
हो.
हा. मग व्यवस्थित आहे ना सगळं तुझं?
हो, आईची काळजी घेतली ना व्यवस्थित.
अरे तू नसताना तुझ्यापेक्षा जास्त काळजी घेतली तिने माझी.
हो मग.
जाताना लय टेन्शन आलं, पण आता आल्यावर बरं वाटलं.
नाही नाही,
आई तुझा हसरा चेहरा पाहून.
अरे तिने इतकी काळजी घेतली की मला तुझी आठवण सुद्धा आली नाही बघ.
हो ना.
हा. बरं, तुला भूक लागली असेल ना?
हो, लय कंटाळा आला आता.
हा.
भूक लय लागली.
तुझी मैत्रीण आहे का ही?
आणि
पण ती इकडं कस काय?
नाही, गावाकडे यायचं होतं मला, पण तिला पण सुट्टी होती, तिला म्हणलं चला गावाकडे.
असं का? मग ती राहणार आहे का इथं?
हो. हो, राहणार आहे.
आजच राहणार आहे, उद्या जाणार आहे का?
नाही, आता मग सोबतच जाणार आहेत परत आम्ही जाताना.
असं का?
असं.
हो, आता सुट्टी आहे ऑफिसला त्याच्यामुळे.
असं.
हा.
अच्छा, मी तुम्हाला तुमची वरची रूम दाखवते. हा.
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 नारायण इथेच आपल्यात खालीच.
हा.
म्हणजे तुझ्या रूम मध्ये का?
नाही नाही, आपल्या इथेच राहीन सगळ्यांसोबत.
अच्छा.
हो.
बर, तू थकला असशील ना? ये बस.
हो ना.
मानसी, जा त्याला पाणी घेऊन ये.
हा, बसा. हा.
जा. वाटलंस तर थोडा चहा बी ठेव ग, पण पहिलं पाणी घेऊन ये.
बस.
आई ऐक ना, तुला एक सांगायचं होतं.
हा बरं जाऊ दे, तू कसं आहे ते सांग बरं आधी मला.
हा हा, तेच सांगतो मी, ऐक ना.
हा
अगं हे माझ्या ह्याच्या ऑफिसमधली मुलगी आहे ना, ती मला आहे ना खूप आवडते.
हा काय?
तिच्यासोबत मला लग्न करायचं.
अरे अक्षय, तू कसं काय हा निर्णय घेऊ शकतो रे?
त्याच्यामुळे नाही, त्याच्यामुळे तुला मी विचारलं आधी.
अरे
आवडते. आम्ही एकत्र सोबत शिकायला होतो. आणि आता
आई, आमचं तसं काही अफेअर वगैरे काही नाही. आणि म्हणजे नाही का आम्ही एक ठिकाणी जॉब करतोय, त्याच्यामुळं बोलले नाही का एकत्र राहतोय तर मग एकत्र लग्नही करू. तुमच्या आम्हाला सहमती हवी नाही का,
हे बघ अक्षय,
हा,
त्यांचा तुमच्यावरती खूप विश्वास आहे. ते बोलले ना माझं सुख त्याच्यामध्ये, तिथे माझ्या आईचं सुख आहे.
तू हो म्हणली तरच आहे पुढचा निर्णय घेऊन.
तसं नाही अक्षय, तुझा प्रत्येक निर्णय मला मान्य आहे रे, पण ह्या निर्णयाने मी खुश नाही बघ. अरे अक्षय, तुझ्या निर्णयाबद्दल मला काहीच नाही, पण जसं तू गेलास ना तसं मानसीने मला मुलीप्रमाणे जीव लावला बघ. अरे माझ्या सुखात दुःखात माझ्या कुठल्याही अडचणीत ती उभी राहायची, आणि जशी तू माझी काळजी घ्यायचं ना तशीच ती माझी काळजी घ्यायची. आणि ह्या काळजीत मला कळलं बरं का की मानसीचं तुझ्यावर प्रेम आहे. तिने कधी हे जाणू दिलं नाही मला, पण मी पण एक स्त्री आहे, स्त्रीच्या भावना मला कळतात. लहानपणापासूनची मैत्रीण आहे तुझी ती. अरे ती काही बोलत नसली ना तरी तिचे डोळे मला सगळं काही सांगून जातात. अरे तुझ्यावर एकतर्फी प्रेम करून तुझ्यावर जीव ओवाळून टाकणारी ती, त्याच्यासाठी ती माझ्या प्रत्येक गोष्टीकडे बारकाईने लक्ष द्यायची. तुझ्या आवडीचे पदार्थ, तुझ्या आवडीच्या वस्तू ती आवर्जून करायची. मग तू सांग बरं, अशी सून मिळेल का मला? आणि माझी इच्छा आहे की मानसीच माझी सून होणार, पण तुझी जर इच्छा.
पण आई मला असं कधी मानसीबद्दल वाटलंच नाही. मग आम्ही सोबत होतो, एका वर्गात होतो, आपली एवढी तुझी तुम्ही काळजी घेतली बाबा गेला, मला असं कधी असं वाटलं नाही तिच्यावर प्रेम आहे म्हणून.
बरं अक्षय, मी एक बोलू तुझ्याशी?
बोल ना.
ती तुझी एक लहानपणाची मैत्रीण आहे.
मग तिनं तुझ्या आईची काळजी घेतली तर तुझी किती काळजी घेईल. तू नसताना एवढी काळजी घेतली. आणि असं तर आपल्या दोघांचं काहीच नाही ना, आहे का काही? नाही ना.
तसं
मग फक्त एवढंच की की आम्ही दोघं एक ठिकाणी जॉबला आहे, ह्याच्यासाठीच आम्ही बोलत होतो, बाकी काहीच नाही. आणि तू तुझ्या आईचं ऐक, तू कर तिच्यासोबत लग्न. कशाला तुमचा एवढा सारखा सुखाचा संसार मी मोडू? माझ्यामुळं तुमच्या तिघांमध्ये वाद होतात, बरोबर का नाही?
हे बघ, माझ्यामुळं उगाच नाही नको म्हणू हे तुमच्या नात्याला. आणि तसंही आमचं प्रेम एकतर्फीच आहे आणि ते कधी पूर्ण होऊ शकणार नाही. आणि तसंही ज्या नजरेने मी त्याला पाहिलं त्याने मला त्या नजरेने कधी पाहिलंच नाही. त्याच्यामुळं माझं प्रेम एकटंच राहणार आहे. ते म्हणतात ना, आपण ज्याच्यावर प्रेम करतो ना त्याच्यापेक्षा आपल्यावर कोण प्रेम करतं हे सगळ्यात जास्त महत्वाचं असतं. पण
अक्षय, अरे तिचं लय प्रेम आहे रे तुझ्यावर.
अक्षय ऐक, माझ्यामुळं तुमच्या संसारामध्ये लहानपणाच्या हे नको. खरंच मला असं वाटतं मी इथून गेलेली बरं आहे.
तुझं मन नाही दुखावणार आहे ना?
माझं मन, हा, अरे एवढे सर्व खुश असताना माझं कशाला मन दुखेल सांग ना.
चालतं, तू म्हणशील तसं. आई पण या निर्णयाने खुशच होणार आहे, तिच्या मनासारखं होईल. आणि असं पण की आपलं असं म्हणजे हे काही नव्हतंच ना त्यामुळं.
हो मानसी,
आई आता खुश आहे ना तुझ्या मनासारखं आहे.
हा.
खरंच तुझे कसे आभार मानू कळतच नाहीये मला.
चल. नाही नाही, तसं काही नाही, तुम्ही सुखी राहा, माझं काही नाही, आमचं तसं काही नाहीये.
आजकालच्या जगामध्ये एवढं मोठं मन नसतं ग कोणाचं, पण तुझं आहे.
हो, कसं आहे, तुझं प्रेम आहे ना त्याच्यावर, त्याला नाही समजलं पण तू त्याला दाखवून दिलं ना आज, हेच महत्वाचं आहे. आजकाल कोण कोणाला समजून घेत नाही. तुम्ही नेहमी सुखाचं राहावा. आई तुम्ही येते मी, हा. काही चुकलं असेल तर माफ करा माझं.
अश्विनी, अश्विनी, उठ. खरंच पोरी, तू लय मोठी मनाची आहेस बघ.
आणि हा, जसं तू आमच्या नात्याला समजून घेतलंय ना तसंच तुला पण समजून घेणारा लवकरच भेटल.
हा भेटेल ना, तुमच्या आशीर्वादाने भेटेल ना.
हो.
नक्की नक्की.
आणि मी काय म्हणते, आजचे दिवस थांबच की, उद्या जा की.
काय म्हणाय?
थांब आता, आली आणि कुठे जाते लगेच?
हा तेच तर.
आता तू आली आहेस ना तर यांचं लग्न झाल्यावरच जा.
हा हो, खूप छान आयडिया हो, हो ते ना करवली.
आ?
खरंच ना? हो. चला मग. चल चल.
चला आता लय भूक लागली.
मी मस्तपैकी चहा करते आपल्या सगळ्यांसाठी.
चल.